नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. बघा, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये मिळाले आहेत त्यापैकी काही महिलांचे पैसे बँकेकडून परस्पर वजा करण्यात आले आहेत. तेव्हा एकाही महिलेचे पैसे कोणत्याही बँकेने परस्पर वजा करू नये असे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी बँकांना सूचना दिली आहेत. आदिती तटकरे काय म्हणाले आहेत पहा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणासाठी बँकांना कपात करता येणार नाही. लाभार्थ्यांचे कर्ज थकीत असले तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीत. तसेच कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्याचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे हे देखील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी बँकांना सूचित केले आहे. तर मित्रांनो, ही महिलांसाठी मोठी दिलासादायक अशी अपडेट आहे आणि एक चांगली बातमी पण आहे. तेव्हा अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही छोटीशी परंतु महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.